Amravati शहर अतिक्रमणाचे शहर झाले का, असे चित्र शहरात प्रवेश केल्यावरच दिसून येते. 15 वर्षांपूर्वी जर शहरातील व्यावसायिक क्षेत्रात प्रवेश केला तर कुठेही आपली वाहने पार्किंग केली तर त्रास नव्हता. मात्र आता शहरात वाहने कुठे पार्किंग करावी, पायी कुठून चालावं हा प्रश्न समोर येतोच. अशा परिस्थितीत मनपाने अतिक्रमण विभागाने शहरातील हातगाडी, चहा टपरी, भाजी विक्रेत्यांवर धडक मोहीम सुरू केली. दररोज प्रत्येक चौकात जाऊन धरपकड मोहीम राबवली. नंतर पुन्हा उपासमारी आणि मॉलधारकांचे अतिक्रमण केले त्यांच्यावर कारवाई का करीत नाही असा मुद्दा घेऊन अनेक राजकीय पदाधिकारी, संघटनांनी आंदोलन केले. याबाबत मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांना विचारले असता अतिक्रमण कारवाई सुरूच राहणार. यापूर्वी हातगाडी व्यावसायिकांना झोन ठरवून दिले होते, आता नव्याने भर झाली, आता पुन्हा नवीन झोन तयार करून हातगाडी व्यावसायिकांवर अन्याय होणार नाही असे रोडे यांनी स्पष्ट केले. हॉकर झोन दिल्यानंतरही हातगाडी चालकांनी शहरात अतिक्रमण करीत असतील तर मग खैर नाही, अशी अतिक्रमण धडक मोहीम सतत सुरू राहील असेही रोडे यांनी स्पष्ट केले.
फेरीवाल्यांचा प्रश्न आपल्याला माहिती आहे की शहरात एक बिकट प्रश्न आहे, पण फेरीवाल्यांना हटवण्यासोबतच काही प्रमाणात फेरीवाल्यांना ठेवणं हे मान्य सर्वोच्च न्यायालयाचे काही निर्णय आहेत किंवा <clears throat> फेरीवाल्यांच्या संदर्भात शासनाचे नियम आहेत. या नियमाच्या अनुषंगाने आम्ही शहर फेरीवाला समितीचं गठन केलं आहे आणि ह्या समितीच्या माध्यमातून शहरामध्ये काही भागामध्ये फेरीवाला आणि ना फेरीवाला क्षेत्र हे आम्ही पूर्वी पण घोषित केले आहे आणि त्यामध्ये काही बदल सध्या करणं अपेक्षित आहे. त्या संदर्भातली कारवाई आमची चालू आहे आणि ज्या ठिकाणी ना फेरीवाला क्षेत्र असेल या ठिकाणी कुठलाही फेरीवाल्याला व्यवसाय करू देता येणार नाही आणि त्या नियमामध्ये बसलेले जे लोक आहेत त्यांचं आम्ही सर्वेक्षण करणार आहोत, त्यांना बायोमेट्रिक आयडेंटिटी कार्ड देणार आहोत आणि त्यांच्या जी व्हेकल असेल किंवा जो हातगाडा असेल याची साईजसुद्धा महानगरपालिका ठरवून देईल आणि ही फेरीवाल्यांची जी समस्या आहे ती व्यवस्थित करण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न राहील.
शहरातील अनेक मॉलधारकांनी अनेक मनपाची जागा गिळंकृत केली होती, अतिक्रमण केली होती, तर तत्कालीन मनपा आयुक्तांनी धडक मोहीम राबवली होती. तर आपण सुद्धा या ठिकाणी अशी मोहीम राबवल का?
नाही, यामध्ये अतिक्रमणची मोहीम आमची ही चालू राहणार आहे. मग अतिक्रमण हे कोणीही व्यक्तीने केलेलं असो त्यावरती कारवाई निश्चितपणे होईल.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.